हो, आता नाही शंका, भ्रष्ट जाळू लंका, वाजवू टंका, एकच हा वचन पूर्तीचा. प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचाच. हो हो हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. नवनिर्माण घडवूया. हो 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 हो.
गेली महिनाभर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही नवी मुंबईमध्ये जो राज्य शासनाचा निर्णय आहे एकोणीसशे अडुसष्टचा आणि दोन हजार आठचा, ऐंशी टक्के नवी मुंबईतील आस्थापनांमध्ये आणि कंपन्यांमध्ये नोकर भरतीत त्यांना प्राधान्य स्थानिकांना मिळालं पाहिजे. आम्ही कौशल्य रोजगार विभागाला पत्र दिलं. या संदर्भात आम्ही सह्यांची मोहीम राबवली, आंदोलनं केली, सगळ्या नवी मुंबईतल्या कंपन्यांना पत्रव्यवहार केलाय. आज उद्योग विभागाकडून आम्हाला सकारात्मक प्रतिसाद आलाय. उद्योग विभागाने या सगळ्या कंपन्यांमध्ये ऐंशी टक्के स्थानिकांची नोकर भरती होते की नाही याबाबतची माहिती मागवलेली आहे आणि या निर्णयाची कडक अंमलबजावणी करावी म्हणून नवी मुंबईतल्या सर्व कंपन्या आस्थापनांना त्यांनी पत्र सुद्धा पाठवलेलं आहे. ही चांगली बाब आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दणक्यानंतर आमच्या लढ्याला पहिलं यश येताना दिसतंय. पुढच्या पंधरा दिवसात ही सगळी माहिती पब्लिक डोमेनमध्ये यावी आणि या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आम्ही परत एकदा उद्योग विभागाकडे मागणी करतोय. अन्यथा गणपती विसर्जनानंतर उद्योग विभागाचं विसर्जन महाराष्ट्र नवनिर्माण सेना नक्की करेल.
तर चौदा गावांचा मुद्दा तापतोय नवी मुंबईत.
चौदा गावांचा प्रश्न आहे. आमदार.
मनसेची भूमिका काय आहे चौदा गावांची?
आमची भूमिका आदरणीय राजूदादा पाटील यांनी विधिमंडळात मांडलेली आहे. मी परत एकदा सांगतोय, मी काल इथल्या सन्माननीय नेत्यांची पत्रकार परिषद पाहिली. एकनाथ शिंदे साहेब माझे मित्र आहेत, त्यांच्या मुलाच्या संदर्भात त्यामुळे मला काही बोलता आलं नाही. म्हणजे ज्यावेळी नवी मुंबईकरांच्या पाठीत आणि नवी मुंबईवर खंजीर खुपसला जात होता त्यावेळी इथले सन्माननीय नेते गप्प होते. निवडणुकीच्या काळामध्ये या संदर्भातलं सर्क्युलर आलंय, राज्य शासनाने निर्णय घेतलाय, आयुक्तांनी हे केलेलं आहे, विधिमंडळात निर्णय झालाय. आता कुठेतरी जाग आलेली दिसते. निश्चितपणे नवी मुंबईकरांवरती बोजा न पडता राज्य शासनाने हे केलं पाहिजे. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याला माझा निश्चितपणे पाठिंबा आहे, पण ही जाग उशिरा का? एखादं चौदा गावच नाही, कुठलाही भाग कुठल्या शहरामध्ये समाविष्ट करत असताना पहिली जबाबदारी ही राज्य शासनाची असते.
त्या संदर्भातले अतिक्रमणच नाही तर तिथल्या विकास करण्यासाठी निधीची तरतूद राज्य शासनाने केली पाहिजे का? निश्चितपणे केली पाहिजे. पण त्यावेळात इथले सन्माननीय नेते का बोलले नाहीत हा प्रश्न, त्यामुळे आत्ताच्या त्यांच्या भूमिकेवर निश्चितपणे संशय निर्माण होतो आणि नवी मुंबईकरांमध्ये सुद्धा हा संशय आहे. ही गावं जर समाविष्ट होणार असतील तर राज्य शासनाने आर्थिक तरतूद केली पाहिजे, ही नेमकी मागणी आमची आहे आणि फक्त ही जाग आता येऊ नये एवढंच माझं म्हणणं.
सर, हॉस्पिटलवरती काय सांगाल? नवीन हॉस्पिटल होत आहे अडीचशे.
कळत नाहीये, साडेसातशे कोटी रुपये खर्च करून आपण super speciality multi speciality hospital उभारणार आहोत. साडेसातशे कोटी, चार आणि पाच हजार कोटीची महापालिका आहे नवी मुंबई महानगरपालिका. बरं, बेलापूरला जे एका टोकाला आहे, ऐरोलीचा माणूस येणार कधी? वाशीमध्ये आपलं संदर्भ रुग्णालय आहे, त्याची अर्धी जागा इथल्या तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी फोर्टिस हॉस्पिटलला दिली आणि फोर्टिस हॉस्पिटलला आठ दहा माळ्याची बिल्डिंग उभी केलेली आहे. अग्रीमेंट काय होतं, नवी मुंबईकरांना दोन पाच दहा टक्के खाटा मिळणार. मिळतात का? कुठल्या नवी मुंबईकराला माहिती आहे की फोर्टिस हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांचे मोफत उपचार होतात? फोर्टिस हॉस्पिटल बरोबरचा करार संपवा. साडेसातशे कोटी रुपये देण्यापेक्षा शंभर दोनशे कोटी रुपये त्यांना द्या, त्यांची इमारत आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर आणि तिथे मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करा. हे वेगळे साडेसातशे कोटी द्यायची गरज काय? बरं, आता टेंडर झालंय, दहा वर्ष आपण आमदार आहात, आता भूमिपूजन करताय. अहो, दहा वर्षानंतर माणूस उद्घाटन करतो, तुमची अजून भूमिपूजन चालली आहे, बहुउद्देशीय इमारत भूमिपूजन. मग दहा वर्ष काय केलं? दहा वर्षात वास्तू नाही उभी राहिली. टेंडर आता निघणार, टेंडर भरणार कोण? टेंडर भरल्यानंतर त्याचं पात्रता काय, त्याचे निकष काय, मग त्यात पास कोण होणार, मग त्याच्यानंतर हॉस्पिटल कधी उभं राहणार, मग त्याच्यानंतर सुविधा काय घेतल्या जाणार. ऐरोलीत महापालिकेचं हॉस्पिटल आहे, वाशीत महापालिकेचं हॉस्पिटल आहे, इमारत आहे, नेरूळला इमारत आहे, डॉक्टर्स आहेत, न्यूरोसर्जन आहे, एम आर I आहे, सिटी स्कॅन आहे, लिव्हर ट्रान्सप्लांटसाठी हे आहेत. नवी मुंबई महापालिका फक्त इमारती उभ्या करते. मग तशीच एक साडेसातशे कोटीची इमारत फक्त उभी राहणार आहे आणि आता अडीचशे कोटीचं टेंडर काढून तुम्ही टीमटीम मिरवताय तुमची. वाशीमध्ये जे हॉस्पिटल आहे फोर्टिजला हाकला, ती इमारत ताब्यात घ्या. तुम्हाला वाटतंय त्यांना शंभर दोनशे कोटी इमारत उभी केल्याचे द्या, तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे सगळं आणि तिथे फक्त डॉक्टर टाका, उद्यापासून हॉस्पिटल सुरू होईल. गरज नाहीये अजून पाच वर्ष थांबायची आणि तुमच्या या हॉस्पिटलची. ही बाब मला वाटतं इथल्या आमदारांच्या लक्षात येत नाहीये.
ही बाब त्यांच्या लक्षात यावी. साडेसातशे कोटी रुपये, बरं तुम्ही राज्य शासनाकडून एक रुपया आणणार नाही. आमदाराचं काम असतं का महापालिकेच्या निधीमधून कामं करायची? कुठलाही आमदार हे असं असतात मला कळत नाही. नवी मुंबई महा तुम्ही राज्य शासनाचं इथे शासकीय हॉस्पिटल आणि शासकीय कॉलेज का नाहीये? प्रत्येक शहरात जिल्ह्यात आहे. जर तुम्हाला आणायचंच असेल तर राज्य शासनाची आपण भांडा, आपले उपमुख्यमंत्री आहेत, आपलं सरकार आहे आणि त्यांच्या माध्यमातून इथे एक रुपये नवी मुंबईकरांचा खर्च न करता आम्ही कराच्या स्वरूपात राज्य सरकारला देतो आणि केंद्र सरकारला देतो. एक शासकीय हॉस्पिटल इथे उभं राहिलं पाहिजे, शासकीय मेडिकल कॉलेज इथे उभं राहिलं पाहिजे, पण ते राज्य सरकारच्या पैशातून, नवी मुंबईकरांच्या पैशातून. महानगरपालिकेचं हॉस्पिटल ऑलरेडी आहे, तिथे सुविधा द्या, फोर्टीजला हाकला आणि फोर्टीजची ती इमारत ताब्यात घ्या, त्यांना शंभर दोनशे कोटी रुपये द्यावं, एवढी मनसेची मागणी.
आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.